आज आपल्या सोबत आहेत marathi भाषा, वाङ्मय आणि महाराष्ट्राच्या सामाजिक सांस्कृतिक इतिहासाचे अभ्यासक श्रीयुत सुशान्त देवळेकर.
नमस्कार.
नमस्कार. अनेकदा असं वाटतं की आपण marathi भाषक आहोत आणि त्यामुळे marathi तर आपल्याला येतच, त्यामुळे फार सहजपणे हा marathi शब्दांचे उच्चार पण येतात असं पण वाटतं. पण मला नुकतीच एक गंमत अशी कळली की मराठीतली खूप गाजलेली कादंबरी आणि ज्याच्यावर चित्रपटही आलेला आहे, तो चित्रपटही अत्यंत सुप्रसिद्ध आहे, Jait Re Jait. आणि हाच उच्चार मी सुद्धा करत आले आतापर्यंत, Jait Re Jait. पण मला असं कळलं की नाही, तो उच्चार कदाचित Jait Re Jait नाहीये, Jait Re Jait आहे.
हो.
तर तुमच्याकडून याविषयी जाणून घ्यायला आवडेल.
Jait Re Jait हा उच्चार आपण करतो याचं कारण आपल्याला अनेकदा त्याचं मूळ किंवा ऐतिहासिक कारण माहीत नसतं, कारण भाषेला जसा वर्तमान असतो तसा इतिहासही असतो आणि काही संदर्भात आपल्याला नुसता वर्तमान माहीत असून चालत नाही, काही वेळेला इतिहास पण लक्षात घ्यावा लागतो. तर या संदर्भात असं आहे की हा शब्द जो गोनीदांनी आपल्या कादंबरीसाठी वापरलेला आहे, गोनी दांडेकरांनी, तर तो मुळात ज्ञानदेवीतल्या एका ओवीतून घेतलेला आहे.
अच्छा.
ज्ञानदेवीच्या 9व्या अध्यायामध्ये योगसंग्रामाचं रूपक ज्ञानदेवांनी मांडलेलं आहे आणि तिथे हा शब्द आलेला आहे की तिथे जेव्हा विजय मिळतो सगळ्या इंद्रियांवर, तर तेव्हा तेयावरी Jait Re Jait म्हणून ध्यानाचे निसाण वाजत, दिसे तन्मयतेचे झलकत एक छत्र.
अच्छा.
तर या ओवीचा अर्थ असा आहे की सगळ्या इंद्रियांवर विजय मिळवून एकछत्री सामर्थ्य किंवा साम्राज्य तिथे स्थापन केलेलं आहे आणि त्यामुळे ती एक प्रकारची आरोळी आहे. Jait Re Jait म्हणजे जिंकलो रे जिंकलो, कळलं? आणि जर आपण त्या कादंबरीचा विषय पाहिला तर त्याच्यामध्ये सुद्धा तो नायक आणि विशेषतः नायिका त्याला मदत करणारी, आणि यातनं शेवटी ते जे मिळवतात तो एक प्रकारचा म्हटला तर विजय आहे. आणि त्या अर्थातच कादंबरीत त्याला आणि वेगळा काही आशय जोडलेला आहे, पण ही मुळात हे शीर्षक हे ज्ञानदेवीतल्या ओवीवरून आलेलं आहे. आता मी जे सांगितलं ते राजवाडे प्रतीतलं आहे.
हा जो सगळा काही आपला वारसा आहे, हे जे सगळं आपलं संचित आहे, हे सगळं जाणून घेतलं तर जपू शकू, जपलं तर पुढे देऊ शकू. आम्ही हाच प्रयत्न करतोय अक्षरधर्मीच्या गोधडीच्या माध्यमातून असे वेगवेगळे तुकडे एकत्र आणून त्यातनं खूप छान काहीतरी जपायचं, निर्माण करायचं, आपल्या संचिताची ऊब आपल्याला मिळावी, इतरांपर्यंत ती पोहोचवावी, हाच प्रामाणिक प्रयत्न आहे. भेटत राहूया अक्षरधर्मीच्या गोधडीच्या माध्यमातून.